प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास लक्ष्मी सहगल उर्फ लक्ष्मी स्वामीनाथन म्हणजे ह्या पेशाने डॉक्टर होत्या, तर यांची माहिती मी आपणापुढे सादर करणार आहे. हे माझं सरल जीवनधारा एक चॅनल आहे. याच्यामध्ये माझ्या भाजीपाल्याच्या रेसिपी येतात आणि एवढंच काय, असं मुख्यमंत्री, पहिला मुख्यमंत्री, महिला राष्ट्रपती अशी सर्व नेत्यांची सुद्धा माहिती माझ्या ह्या चॅनलमध्ये उपलब्ध आहे आणि हजारो लोक मला त्याच्यामध्ये प्रतिसाद देत आहे. तसंच माझं जे दुसरं चॅनल आहे रसभरीत काव्य, तिथे ती कविता येतात. एवढंच काय, लोकांना आवडणारे पाळणा गीत, डोहाळे गीतसुद्धा मी सादर करते आणि ते हजारो लोक मला त्या चॅनलला प्रतिसाद देतात. तर अशा प्रकारे माझे दोन चॅनल आहे. तर आज मी आपणास लक्ष्मी सहगल यांची माहिती आपणापुढे सादर करते. त्या कॅप्टन होत्या आझाद हिंद सेनेच्या आणि एवढंच काय, आझाद हिंद सेना राणी लक्ष्मी रेजिमेंटच्या त्या कॅप्टन होत्या आझाद हिंद सेनेमध्ये. आणि त्या डॉक्टरी, त्यांच्यापेक्षा डॉक्टरी होत्या, एम बी बी एस होत्या, प्रसूतीशास्त्रात पदवी मिळवली होती, स्त्रीरोगतज्ञ पदवी मिळवलेली होती. अशा प्रकारे त्यांचा जन्म चोवीस ऑक्टोबर एकोणावीसशे चौदा साली झाला आणि त्यांचा मृत्यू तेवीस जुलै वीसशे बारामध्ये झाला. आता लक्ष्मी एस स्वामीनाथन उर्फ लक्ष्मी सहगल या नावाने सुद्धा त्यांना ओळखले जाते. आता एकोणावीसशे त्रेचाळीस साली त्यांनी सुभाषचंद्र बोसच्या आझाद सेनेत राणी लक्ष्मीबाईच्या रेजिमेंटच्या कर्नल बनल्या त्या आणि मग त्या लक्ष्मी सहगल कॅप्टन या नावाने सुद्धा ओळखल्या जाऊ लागल्या. खरोखर म्हणजे त्यांच्यापेक्षा डॉक्टरी होता. आता मद्रास न्यायालयामध्ये फौजदारी कायदा चालवणारे, फौजदारी कायदा करणारे वकील म्हणजे एस स्वामीनाथन हे त्यांचे वडील होते. आणि लक्ष्मी यांनी एकोणावीसशे अडतीसमध्ये मद्रास कॉलेजमध्ये एम बी बी एस कॉलेजमध्ये त्यांनी मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश मिळवला. त्या एम बी बी एस पदवी मिळवली आणि एक वर्षानंतर स्त्रीरोगतज्ञ प्रसूती शास्त्रातही त्यांनी पदव्या मिळवल्या आणि त्यांनी त्यांची प्रॅक्टिस सुरू केली. आणि कस्तुरबा हॉस्पिटलमध्ये त्यांनी त्यांचे काम सुरू केले. चेन्नईला चेन्नईला कस्तुरबा हॉस्पिटलमध्ये त्यांनी काम सुरू केले पदव्या मिळवल्यावर. कॅप्टन लक्ष्मी आझाद हिंद सेनेच्या झाशीच्या राणीच्या पथकाच्या प्रमुख कॅप्टन होत्या. एकोणावीसशे त्रेचाळीसच्या ऑक्टोबरमध्ये या नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेच्या महिला पथकाचं प्रमुख पदसुद्धा त्यांना मिळालं होतं. आणि त्या या पथकामध्ये त्यावेळी किती होत्या, एकशे पंच्याऐंशी महिला होत्या. आणि मग एकशे पंच्याऐंशी महिलांची संख्या वाढत वाढत दोन हजारपर्यंत गेली. आता ही दोन हजार, मग तिथे त्यांना काय शिकवलं जात होतं, बंदूक, मशीन गन, पिस्तूल अशा प्रकारचं त्या महिलांना तिथे शिक्षण दिलं जात होतं, म्हणजे लढाईचं. तर मग नंतर त्या स्त्रिया त्या सुरुवातीला काय त्या स्त्रियांना शुश्रूषा पथकाचंच काम करण्याची संधी होती. मग आपल्या लक्ष्मी सहगलच्या विन त्यांनी नेताजी सुभाषचंद्र बोसला विनंती केली आणि मग त्या दोन्ही पथकात त्यांना काम करण्याची संधी लाभली. आणि ज्यावेळी हिंदुस्थान आणि ब्रह्मदेशामध्ये यांच्यामध्ये अशी युद्ध सुरू झालं, मग त्याच्यामध्ये काय झालं, स्त्रियांनी विजय मिळवला आणि नंतर आझाद हिंद सेना माघार घेत होत्या, घेत असता विजय मिळवला त्यांनी भारताने ब्रह्मदेशाच्या युद्धामध्ये. आणि स्त्रियांनी नंतर आझाद हिंद सेनेत माघार घ्यायला सुरुवात केली. आता आझाद हिंद सेनेनं माघार घेतलं तर कशा करता, तो नेताजी सुभाषचंद्र बोसना निष्ठून जाण्याची संधी दिली आणि सगळी जबाबदारी आपल्या लक्ष्मी सहगलने सांभाळली. मग इंग्रज लोकांनी काय केलं त्यांना की त्यांच्यावर खटला भरला.
मग पण त्या युद्धामध्ये जे जखमी झालेले लोक होते, आता त्या डॉक्टर होत्या, युद्धामध्ये जे जखमी झालेले लोक होते त्यांना सगळ्यांना ती बाई त्यांची शुश्रूषा करीत होती. जखमावर मलम पट्टा सगळं ती त्यांची सेवा करीत होती. आणि त्यामुळे ते इंग्रजांनी काय केलं, त्यांच्यावरील खटला मागे घेतला. तर अशा प्रकारे आपल्या सेगल ह्या त्यानंतर बांगलादेशातसुद्धा बांगलादेशातसुद्धा त्यांनी वैद्यकीय सुविधा कार्यातही लक्ष्मीबाईचा सहभाग होता. तर एकोणावीसशे सत्तेचाळीसच्या मार्चमध्ये लाहोरच्या प्रेमकुमार यांच्याशी त्यांचं लग्न झालं आणि विवाह झाल्यावर मग त्या कानपूरमध्ये स्थायिक झाल्या आणि तिथे त्यांनी त्यांची डॉक्टरकीची प्रॅक्टिस सुरू ठेवली. आणि भारताच्या फाळणीनंतर मग भारताच्या फाळणीनंतर मोठ्या संख्येने शरणागती आलेल्यांना सुद्धा डॉक्टर बाईने मदत केली. त्यांना दोन मुली होत्या. आता त्या दोन मुली, पहिल्या मुली मोठ्या मुलीचं नाव होतं सुभाषिनी अली, अनिशा अली. ही सुभाषिनी अली ज्या होत्या त्या प्रमुख कम्युनिस्ट आणि राजकारणी होत्या. आणि एवढंच काय, कामगार कार्यकर कार कामगार कार्यकर्त्यासुद्धा होत्या. तर अशा प्रकारे भारतीय राज्य, आता ह्या ज्या आपल्या डॉक्टर बाई होत्या लक्ष्मी सहगल, ह्या भारतीय राज्य सेनेच्या सदस्यसुद्धा होता. भारतीय राज्य सेनेच्या सदस्य. आझाद हिंद सेनेत काम करण्याबरोबरच आझाद हिंद सेनेत कामही करत होते, वैद्यकीय सेवाही करत होते, सामाजिक कार्यही करत होते. म्हणजे त्यांनी सर्व जबाबदाऱ्या शिक स्वीकारून आपला कार्यभाग सांभाळला आणि जवळ सत्त्याण्णव वर्ष जगल्या त्या, सतत काम करून. तर मग एकोणीसशे एकाहत्तरमध्ये सेगल यांनी कम्युनिस्ट पक्षात प्रवेश केला आणि भारतीय राज्यसभेच्या सदस्यही झाल्या. आता आझाद हिंद सेनेत काम करण्याबरोबर त्यांनी सगळ्या क्षेत्रामध्ये भरीव भरीव काम केले आणि त्यांना मग हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचे वीसशे बारामध्ये निधन झाले. आता ते निधन कानपूर येथील मेडिकल सेंटर रुग्णालयात आणि सोमवार जुलै वीसशे बारामध्ये त्यांची प्राणज्योत विझली. पण एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली त्यांना राष्ट्रपती के आर नारायण यांच्या हस्ते पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानितसुद्धा केले होते. अशा प्रकारे एक धारिष्टवान डॉक्टर आपल्या आझाद हिंद सेनेलाही मदत, सर्वांना राजकारण, सामाजिक सेवा, फाळणीमध्ये सुद्धा सर्व रोग्यांची सेवा, अशा प्रकारे एका डॉक्टर बाईने आपलं सामाजिक कार्य, राजकारण कार्य यशस्वीरित्या पार पाडलं. हा व्हिडिओ अवश्य पहा, लाईक, शेअर करा.